नांदगावला जागर लोकशाहीचा गौरव संविधानाचा संविधान सन्मान मेळावा सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे यांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त नांदगावमध्ये जागर लोकशाहीचा गौरव संविधानाचा संविधान सन्मान सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. संविधान चौक येथील भारतीय राज्य घटनेची प्रस्तावना असलेल्या कोणशिला स्तंभाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. मान्यवरांचं ढोल ताशाच्या गजरात स्वागत करण्यासाठी काँग्रेसचे शहराध्यक्ष चोपडे यांच्यासह बहुजन समाज बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे, नाशिकचे माजी महापौर अशोक दिवे यांच्या हस्ते सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. त्याचबरोबर पत्रकार बांधवांना सन्मानाने गुलाब पुष्प देऊन त्यांचाही सत्कार झाला. यावेळी बहुजन समाज बांधवांना सामाजिक न्यायमंत्री हंडोरे यांनी संविधानाचं महत्त्व पटवून सांगितलंय. चोपडे यांना सर्वधर्म समभाव हा पद्धतीने सर्वांना एकत्रित करून आपलं कार्य कायमस्वरूपी चालू ठेवावं असंही मार्गदर्शन केलंय. भारताचे संविधान हा दीपस्तंभ हजारो वर्ष ऊर्जा व सर्व भारतीयांना देत राहो असं जनतेला सांगितलंय. यावेळी शहरातील महिला वर्ग, बहुजन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 24 Fast News Rajendra Jadhav, Nandgaon.